बाई, म्हटलं नारळ पाणी पिता काय? नारळ लय जमा झाले तर. हा, नारळ पाणी प्या ना मग, सांगा शकते नारळ पाण्यानं. नाही नाही, आता नाही पित बाई मी नारळ पाणी, मयमय लागते मला नारळ पाण्यानं.
अरे बाई, पे ना, मयमय लागते कसं काय मयमय लागते? तुझ्यासाठीच तर आणले नारळ ते, पे ते. खाशील नाही पेशील नाही तर कशी काय चांगली होशील तू?
नाही ना रे, नाही म्हटलं ना तुले. आणि ते सुट्टीचं काय म्हणे मग डॉक्टर तर? हा, डॉक्टर राऊंडवरून येऊन गेला तर काही बोललाच नाही. काय म्हणे, सुट्टी होते म्हणे का आज? हा पा, हो की नाही हो, सुट्टी घेऊनच घ्या आज. प्रतीकचे बाबा, सुट्टी घेऊन घ्या बापा आज. मला सर मयमय लागून राहिली आहे दवाखान्यात. तर कचकच अंग झालं माया. असं वाटतं कधी घरी जातो आणि कधी चांगलं गरम गरम पाण्यानं आंघोळ करतो.
अरे सुट्टी होते ना आज, सुट्टी होते आज तुले. डॉक्टरनं सांगितलं मला, संध्याकाळपर्यंत सुट्टी देऊन देतो म्हणे.
भाऊ, डॉक्टरच्या मनानं सुट्टी घ्या एक दिवस शिल्लक लेखाचा, पण आपल्या मनानं सुट्टी नका घेऊ. कसं मग डबल डबल या लागायचं काम पडलं तर काय करसान मग? म्हणून डॉक्टर म्हणे तसंच करा.
नाही, डॉक्टरच्या म्हणाला सुट्टी घेतली आपण. डॉक्टरच म्हटलं सुट्टी देऊन देतो म्हणे आज, फक्त काळजी घ्या म्हणे घरी गेल्यावर. आता हे अशी ऐकत नाही. मग घरातही किती फोडा तुम्ही खायले, खातच नाही ना बाई, खातच नाही. आणि मग हे असं असं होते मग. आता पाय बरं मग आता भरती करायचं काम पडलं की नाही? माहित आहे ना आपल्याला कोणी राहिले नाही काही नाही. आता किती त्रास ते विद्यालय त्या रवींद्र. हा, तू अशी बिमार पडतो ते त्याईलेच त्रास.
नाही नाही बापा भाऊ, त्यात काय त्रास, त्यात काय त्रास आहे? ननद ननद आहेत त्या बाई, ननदचं करावंच लागते भाऊ जाईले, काही त्रास गिरास नाही होत आम्हाला. पाय बाई, आता खातो तर खरी मी, आ खातो मी. आता वयामानानं त्रास होतेच. आता तुमचं शरीर आहे बापा धडधाकट, माया नाही. मी लहानपणापासून अशीच आहो दुखी सुखी. तर आता जास्त दुखी सुखी झाली, खात नाही तर काय. पण आता वयामानानं बिचारे कामधंदे होत नाहीत ना, असं वाटते आहे तर खाऊचं वाटते आता, असं वाटते कोण आहे तर खाऊ घाला. पण आपलं कुठे नशीब माय आहे तर खायले, एक सून ती अलग राहते.
राहू दे ना तिले अलग, राहू दे अलग. तुला काही कमी पडू दिलं का म्या? हा, धुण्याले मशीन आहे, भांड्याले बाई आहे, थोडा स्वयंपाकाली बाई लावून देतो मी. पण तुले पटत नाही स्वयंपाकवाली बाई म्हणून. बाई, ते फालतू टेन्शन घेऊ नको तू, तुझ्या तब्येतची काळजी घे, समजलं ना? ते कोण कुठे राहायला गेलं, कोणाचं काय झालं, ते टेन्शन घेऊच नको. तुझी तब्येत सांभाळतो आता, तुझी तब्येत महत्वाची आहे.
हो ना बापा, आता आता काय, तब्येतच सांभाळा लागते. काल पाहिलं नाही काय, पाहुण्यांसारखी आली आणि पाहुण्यांसारखी गेली. उलसक नाही म्हटलं, हा उलसक नाही म्हटलं. सासऱ्याची वाटही नाही पाहिली. अवर सून जाऊ दे, पोरगं तर आपलं असते की नाही. पोरा नाही नाही म्हटलं बाबा कुठे गेले काय गेले, बापाची भेटही नाही घेतली. तिला बायकोचा भाडा आहे तो बायकोचा बैल, बायकोच्या मांग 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 राहते. तिच्या मामबहीणच्या घरी गेले सांग, तिच्या मामबहीणच्या घरी स्वयंपाक करून ठेवला म्हणे, माझ्या मामबहीण चाला म्हणे, त्या लेकराला काही खायला घेऊन चाला म्हणे. तुला ते बरं सुचलं व, सासू बिमार आहे, सासूले उलसक दिलं तर काही खायला घेऊन जा, सासूजवळ जाऊन बसा, त्या सासूची दोन गोष्टी बोला. हा, ते नाही तुला सुचलं. मामबहीणनं का तुला फोन केलता काय का माझ्या लेकराला काही खायला घेऊन ये? हा, द्याले म्हणे म्हटलं ते म्हणे मला का तुम्ही फोन केला का म्हणे, काही खायला आणा लागते तर अशी म्हणे.
सांगा शोभलं का तिचं गायत्रीचं? आणि बरं सून जाऊ द्या, पोरगं तर आपलं असते की नाही. पुरा नाही उचक नाही म्हटलं की आई तुला कसं वाटून राहिलं, काही खातं काय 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 काहीच नाही. खाली बसला तर नाही म्हटलं, बोर्ड नाही टेकलंच, उभ्यानं आला उभ्यानच गेला पाहुण्यासारखा. इतका हराम झाला तो प्रतिज्ञा.
अरे तुले जाऊ दे म्हटलं ना, हा जाऊ दे म्हटलं ना तुले. दिवसभर ते टप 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 करत राहते, घरी बी तशीच करते, त्यांनाच बिमार पडली ही.
जाऊ दे रे बाय बाई, काय नादा लावता तेच ते तेच ते, नाही तर नाही, जाऊ दे.
अरे आई, म्हटलं आत्याला सुट्टी होऊन राहिली हा, तर आत्याजवळ थांबून जाई तू आता. हा 8-10 दिवस तू आत्याजवळ थांबून जाई इथं अकोल्याले आत्याच्या घरी.
आता मी पाय रे, आता मी 8-10 दिवस थांबीन तर मग घरी कसं आपल्या?
आता घरी काय काम आहे आई तुझं? आता आहे ना छाया वहिनी आहे, प्रियंका वहिनी आहे, त्या आपस पाहिजे ना घरचं काय आहे तर.
अरे हो, पण त्या दोघी आता एकट्या एकट्या कधी राहिल्या नाहीत बाबू. त्या दोघीला सोडून मी एकटी कधी राहिली नाही. आता कसं समजा चक्कीत जाणं, भाजीपाला आणणं, हे कामं थोडी जमतात ते. आता घरातल्या घरात स्वयंपाक पाणी करतात त्या. आणि विठू तर विठूच आहे, दिवसभर घरीच नसते. आणि गोपाल तर दुकानच सोडत नाही. आणि ते बाबा बी इकडे आणि मी बी इकडे, दोघं इकडे. मग तिकडे कसं सांग बरं तूच आता.
आई, 8 दिवस कसे निघून जातात. कसं मी डॉक्टरसोबत बोललो, डॉक्टर माझा चांगला मित्र आहे, देशमुख सर आहेत ते, मस्त डॉक्टर आहे. डॉक्टरनं सांगितलं म्हणे काही झालं नाही म्हणे तुमच्या आत्याले. जसं आता आपल्या जवळचे संबंध आहे म्हणून ते सर आपल्याला सांगतात. सर म्हणे काही झालं नाही म्हणे किशोर तुझ्या आत्याने म्हणे, फक्त कमजोरी आहे म्हणे, थोडी काळजी घ्यायला लागते म्हणे पेशंटची. म्हणजे कसं खाण्यापिण्याकडे दुर्लक्ष झालं ना तिचं, तर खाणंपिणं टाइमो टाईम व्यवस्थित. कसं आता आपल्या घरी घेऊन जाऊ आत्याले, आराम करण्यासाठी 3-4 महिने आपल्या घरी ठेवू आता आत्याले. पण डबल 3 दिवसांना डॉक्टरनं चेकअपसाठी बोलावलं, म्हणून म्हटलं 3-4 दिवस तर आहे तू इथं. मग 3-4 दिवस त्यांचा एक डबल चेकअप झाल्यानंतर मग शेगावला घेऊन जाजो.
हो हो, असं करू का मग? हो, आपल्या घरी तर नेतोच म्हणा. मग काय करते मग आता, कुठे पाठवता आत्याले? माय करायला थोडी होते की यायच्या घरी एवढं. 3-4 दिवस देतो म्हणा मी काढून कशी द्यायची. पण म्हटलं जसं पोरगा आलता त्याचा काल, प्रतीक प्रतीक आले होते काल. म्हटलं किशोरले, म्हटलं पाहुण्यासारखा आला आणि पाहुण्यासारखा गेला, माईकडे पाहिलंही नाही बरोबर, खाली नाही बसला. त्याची बायको तर बापा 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 बापा, बायको तर त्याची लयच आहे रे बापा. तिला जल्लाद बाई आहे तिला, आपल्या पुऱ्या परिवारात बी तशी बाई नाही आहे म्हटलं, लयच जल्लाद आहे तिला, आगच आहे आग. अशी खाली तर नाही बसली, बूड नाही टाकलं माऊलीचं. हा तिची मामबहीण राहते अकोल्यात, तिच्या घरी जेवण आहे म्हणे. माय मामबहीण स्वयंपाक करून ठेवला म्हणे, मला जा लागते आणि मला सुट्टी नाही, मला असं नाही, मला तसं नाही. टपर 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 तिचीच ऐका लागली आम्हाला. पण असं ते विचारलं नाही सासूले हा की तुमची तब्येत कशी आहे आई, का तुम्ही काळजी घ्या. उलट बोलत जाय, शिळे पात खाता म्हणे, बिमार पडता म्हणे, आम्हाला त्रास देता. म्हटलं बापा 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 बापा, हे तर काहीच्या काहीच आहे बापा. म्हटलं हे हिच्या हाताखाली कुठे म्हटलं आत्याला ठेवायला पुरते काय, आपणच घेऊन जाऊ आपल्या घरी, जाऊ दे. एक काम कर, फोन लाव छायाले, मी सांगतो तिले की मी 3-4 रोज येत नाही बाई, बरोबर बरोबर सांभाळजो.
बाई, किशोरचा फोन आहे. बाई, काय झालं काय बी? आताची तब्येत गिब्येत सिरियस आहे का बापा? बाई, म्हटलं ना बाई या माणसाले की चला म्हणून आताची तब्येत पाहायले, हा माणूस ऐकतच नाही बाई. खरं ना, नुसतं काम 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 काम, दिवसभर काम करत राहते. अरे बापा, हे काम महत्वाचं आहे ना. नाही गेलं तिकडून लोक म्हणतील ना, मोठी भासून आणि मोठा भाचा आलाच नाही पाहायले. सांग आता, त्या किशोरचा फोन काहून आला मला? बहुतेक आताची तब्येतच खराब आहे वाटते बापा. फोन उचलल्या परत माझी छाती धडधड करून राहिली. हॅलो, हां बोला किशोर. हॅलो, हो, अव मी आई बोलते, आई. हां बोला आई, काय झालं आत्याले? तब्येत नाही का चांगली? नाही हो, आताची तब्येत चांगली आहे. आत्याला सुट्टी झाली आज, त्यासाठीच फोन लावला होता तुले. म्हटलं मी थांबतो म्हटलं इथं 8-10 दिवस आता. हा, दोघी मिळून घर चांगलं सांभाळ जा बापा. अच्छा अच्छा, थांबता काय? थांबून जा ना मग, थांबून जा. हो, सांभाळतो आम्ही घर दोघी मिळून. काही टेन्शन नका घेऊ आई तुम्ही इकडचं घराचं, आम्ही पाहतो घर. तुम्ही फक्त आत्याची काळजी घ्या. हो, तेच म्हटलं, कसं मग कोणी नाही ना इथं आत्याजवळ, आता एकटं सोडता नाही येत ना बाई. आणि ते काय करून राहिली ते प्रियंका? झोपली का काय? तिच्या रूममध्ये आहे ते आई. आता रूममध्येच राहते का हो, दिवसभर पडेल? तिला काही कामधंदे सांगत जाय ना. हा, कामधंदे सांगत जाय तिला जराशी, डोक्यावर नको घेऊ तिले, एकट्याच्या बी दळा पडते मग ती. हा, आणि दोघी मिळून कामं करत जा, एकटी एकटी नको कामं करत जाऊ, दोघी मिळून कामं करत जा. आणि हे पाय, रात्री झोपताना बरोबर फाटकाले कुलूप गिलूप लावून झोप जा. हा, दरवाजे गिरवाजे बरोबर लाव जा. प्रियंकाच्या भरोशावर घर सोडून नको छाया. प्रियंका घराचं सगळं हे करून टाकीन. तू ते लक्ष ठेवत जा जरासं तिच्यावर, नाही तर मग केलं प्रियंकानं, केलं प्रियंकानं, ते काही सुतावर काम नाहीये. वर वर नाही तर घरी घेऊन पहिलं असं आहे ते काम तिकडे, माहिती आहे ना तुले? हो हो आई, तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका, मी सगळं पाहतो इकडे. तुम्ही फक्त आत्याची काळजी घ्या. आणि उठून दे तिले आता, उठून दे. हा टाइम का झोपायचा आहे काय? उठून दे तिले आता. ते चहा पाणी झाडून गिडून काढणं, उठून दे तिले. नाही तर मग सासू नाही घरी तर मग मस्त ढराढर झोपा काढीन ते. हा, उठून दे. हा, ठीक आहे मग. हा, ठेवतो मग मी फोन. हा, घे रे पोरा, ठेव हा फोन घे. मला ठेवता नाही येत हा फोन, मला उचलता येत नाही आणि ठेवता येत नाही.
शिकून घे ना आई मग. हा, शिकून घे ना, काही कठीण आहे का ते? शिकून घे. उचलता आला पाहिजे, ठेवता आला पाहिजे.
आता मला कामच पडत नाही. ते छाया लावून देते, प्रियंका लावून देते, नाही तर मग विठ्ठल आहे, गोपाल आहे, तू आहेस, मग काय काम पडते? म्हणून मी काही शिकत नाही बापा. आणि लय खेप शिकवलं मला त्या प्रियंकानं, पण माझ्या डोक्यात बसत नाही, तुला सांगतो. घे ठेव बरं, घे ठेवला काय पाय वहिनीनं. हा, चालू आहे वाटते बहुतेक, पाय बरं.
हॅलो, हां बोल भाग्यश्री, काय करतेस? कोण कोण बोलत आहे? अगं मी प्रियंका बोलत आहे. माझा नंबर पण सेव्ह नाही आहे का भाग्यश्री तुझ्याकडे? प्रियंका, हां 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 प्रियंका, अच्छा. अगं अगं नाही, नंबर आहे माझ्याकडे सेव्ह. हां बोल ना प्रियंका, बोल. हां तेच म्हटलं, विसरली की काय म्हटलं मला. काही नाही, सहज लावला होता, आठवण आली तुझी. तू तर काही कधी लावत नाही, म्हटलं चला आपणच लावू. काय करून राहिली म्हटलं, झाला का स्वयंपाक वगैरे, कामं झाले? <laughs> अगं स्वयंपाक नाही ग, मी इकडे थोडं आम्ही चिखलदऱ्याला आलेला आहे. अरे बापरे, चिखलदरा, वाव किती छान. म्हणजे सहज गेले का फिरायला? हां म्हणजे <laughs> सहज नाही ग, आता व्हॅलेंटाईन डे आहे ना उद्याचा, म्हणून आणलं तुझ्या जिजूंनी मला इकडे फिरायला. म्हणजे व्हॅलेंटाईन डे आम्ही चिखलदऱ्यालाच मनवणार आहे. अच्छा हो का, वाव किती मस्त आहे बाई तुझं. हां मस्त आहे, छान आहे छान आहे. म्हणजे आता कुठं आहे तर मग, म्हणजे आताच पोचली का चिखलदरा? हां नाही ग, म्हणजे आता आम्ही फिरून वगैरे आलो, आता हॉटेलमध्ये आहे, म्हणजे बस आता जेवणच करत आहे. तू तू पण कुठे असेलच ना, तुझं तर फर्स्ट व्हॅलेंटाईन आहे ना? मी का? <laughs> हो, म्हणजे अगं ते माझ्या आते सासूची तब्येत बरोबर नाही आहे, म्हणून आम्ही कुठे गेलोच नाही. म्हणजे आम्ही चाललो होतो, आम्ही पण चिखलदरा जाणार होतो. पाय आम्ही चिखलदरा आलो असतो, तुझी भेट झालीच असती. आमचं प्लॅनिंग तेच होतं चिखलदरा जायचं, पण माझ्या आते सासूची तब्येत वेळेवरच खराब झाली, त्याच्याच्यानं मग आम्ही गेलो नाही. पण उद्या आहे ना आमचं प्लॅनिंग, उद्या जाणार आहे आम्ही फिरायला मस्त. हो तुझे जीजू येणार आहेत मला फिरायला. बापरे, त्यांनी माझ्यासाठी तर म्हणजे त्यांचा खूपच मोठा प्लॅन आहे. म्हणजे उद्या तुला स्टेटस दिसणारच माझं, फोटो वगैरे टाकणारच मी. तर खूप मोठं प्लॅन आहे त्यांचं. <laughs> म्हणजे आम्ही पण खूप मजा करणार आहे. व्हॅलेंटाईन डे आहे ना पहिला आमचा. आम्ही आधीचे पण ते चॉकलेट डे, ते हग डे, असं सर्व डे साजरे केले आम्ही. हो आता उद्या आहे व्हॅलेंटाईन, उद्याच आहे ना? हो हा उद्याच आहे वाटते. हो उद्या व्हॅलेंटाईन साजरा करणार आहे आम्ही आता. हो का, वाव छान. हां तुझं फर्स्ट फर्स्ट आहे ना व्हॅलेंटाईन वीक. अच्छा अच्छा, मस्त मस्त, कर ना कर, एन्जॉय कर. माझं तर बापरे, माझ्या मिस्टरांनी तर चॉकलेट डेसाठी मला खूप मोठी चॉकलेट आणले होते, मी सांगू पण नाही शकत. <laughs> म्हणजे माझा प्रत्येक डे खूप छान सेलिब्रेट केला मी. हां हो का, तुझा फर्स्ट आहे ना? ठीक आहे, मी नंतर बोलते तुझ्यासोबत आहे ना, सध्या बिझी आहे मी. म्हणजे आम्ही आता हॉटेलमध्ये आत्ताच आलो ना, तर पाहते मी आता काय खायचं काय नाही. ओके, तू पण कर सेलिब्रेट, मी पण करते. ठेवते मग हं, नंतर बोलते तुझ्यासोबत.
हो हो, ठेव ठेव, ठेवला वाटते. ठेवला. बिझी आहे ना ते, हॉटेलमध्ये जेवण करून राहिली. पाय ना बाई, हा मस्त किती मजा आहे बाई त्या भाग्यश्रीची, किती मजा आहे. बापरे, मस्त Valentine डे साजरा करून राहिली नवऱ्यासोबत चिखलदऱ्याले. आणि माझ्या नवऱ्यानं तर मला बाई शेगावच्या बाहेर नेलंच नाही, लग्न झाल्यापासून नेलंच नाही. अमरावती अन शेगाव, अमरावती अन शेगाव, अकोल्याले सुद्धा नेलं नाही मला त्यांना, कुठंच नाही नेलं, कुठंच नाही. हं? पहिलं Valentine डे आहे ना माया बी, नेते का मला कुठं? साधी कुल्फी खायला नेत नाही. माझी मैत्रीण मस्त हॉटेलमध्ये जेवण करून राहिली. मग आम्हाला तर बस दिवसभर स्वयंपाक करडे, धुणं धुईडे, घर आवरडे, घर झाडे, हेच आहे फक्त माया नशिबात, दुसरं काहीच नाही. किती बोरिंग माणूस आहे हा, काहीच त्याला इंटरेस्ट नाही कोणा गोष्टीत, काहीच इंटरेस्ट नाही. कोणासोबत लग्न करून दिलं काय माहीत माई ना माया, निव्वळ गोटा आहे गोटा, काहीच इंटरेस्ट नाही त्याला. येऊ दे आता, येऊ दे आता घरी. आता फक्त म्हणू म्हणू दे फक्त, हे दे का ते दे, मग सांगतो यांले काय आहे तर. हां, एवढं Valentine डेची एवढा पूर्ण हप्ता गेला ना, पूर्ण हप्ता गेला. चॉकलेट डे होता, टेडी डे होता, किती डे होते याच्यात. हां, एकही डे साजरा नाही केला, एकही डे नाही. पोरी सगळे डे साजरा करतात, माझ्या नवऱ्याला तर काहीच इंटरेस्ट नाही आहे, कोणताच डे नाही. सगळे त्याला रेग्युलर डेच आहेत सगळे त्याच्यासाठी, एक सगळे रोजचे डे आहे त्याच्यासाठी. एकही डे असा नाही की चाल ना प्रियंका, आपण हॉटेलमध्ये जेवायला जाऊ का काय करू. मान्य आहे आताची तब्येत खराब आहे. मग लोक म्हणतात की तुमच्या घरी एक जण बिमार पडते, एक जण हॉटेलमध्ये जेवायला जाते, मग आम्ही काय करू? आम्हाला कुठं जायला भेटतच नाही, तर आम्हाला काही सुचतच नाही ना. मग मग आम्हाला कधी जाच वाटते, असं आहे ना ते. मग तेच ना. मग आता म्हटलं काय कधी की चला हॉटेलमध्ये जेवायला जाऊ का कुठं बाहेर पाणीपुरी खायला जाऊ, काहीच नाही. आता म्हणतोच नाही, चांगली भांडण करतो आली की, हां बोलतच नाही. म्हणतो मला मला घेऊन जा म्हणतो रे चिखलदऱ्याला मस्त. चिखलदऱ्याला नेणार नाही म्हणा आता, आता बिमार आहे तर. असं करतो, म्हणतो आज रात्री म्हणतो आपण हॉटेलमध्ये जेवायलाच जाऊ, नाही तुम्ही बोलतच नाही. हो असंच करतो, आज स्वयंपाकच नाही करत घरी, मग नेन की नाही, मग बरोबर नेते भूक लागली की. असंच करतो, पक्कीच राहतो आता. मी स्वयंपाक करत नाही, छाया वहिनी, छाया ताई स्वयंपाक नाही करू देत, मग उपाशी राहणार आहे काय? नाही म्हणतो हॉटेलमध्ये जेवायला आम्हाला.
अरे प्रियंका, कर बरं पटकन चहा कर बरं, चहा कर बरं लवकर, मला जावं लागते मग. अय प्रियंका, चहा कर ना पटकन म्हटलं, तुला ऐकून येत का वा बैरी लेकाची?
तुम्हाला कधी घ्यायचं असते का हो? हां, कधी घ्यायचं असते का तुम्हाला? जा लागते जा लागते, काम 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 काम. कधी कधी विचार केला पाहिजे बायकोचाही की Valentine डे आहे का काय आहे, लक्षात आहे तुमच्या? हां, मस्त माया मैत्रिणी मस्त मस्त चिखलदरा कुठं कुठं फिरायला चालल्या नवऱ्यासोबत, मस्त हप्ताभर फिरून राहिल्या, हं, हॉटेलमध्ये जेवून राहिल्या, मस्त एन्जॉय करून राहिल्या, गळ्यात गळा टाकून फोटो काढून राहिल्या. आणि तुम्ही तुम्ही सुद्धा साधं मला नुसतं हॉटेलला जेवायला नाही नेलं. वा रे वा, माय पहिले Valentine डे आहे म्हटलं, तुम्ही साधं मला माझ्यासाठी गिफ्ट नाही आणलं? ते चारा टेडी चॉकलेट आणलं काय तुम्ही माझ्यासाठी? आणलं? म्हणता प्रियंका चहा कर म्हणता, अजिबात बोलायचं नाही माझ्यासोबत आणि बिलकुल चहा जेवण काहीच मागायचं नाही मला. आणि आम्ही स्वयंपाक बी करणार नाही आहे घरी, समजलं ना तुम्हाला? बाहेर जा का काही करा जेवायला, नाही मी चढा बहाना, स्वयंपाक होणार नाही म्हणजे होणारच नाही.
अव मॅ ठुतराचे, मी कधीच मानत नाही हे या गोष्टी, Valentine डे Valentine डे यलपाई डे आहे सगळे रिकाम्या लोकांच्या गोष्टी आहेत या, समजलं ना तुले?
अच्छा रिकामे लोक, तुम्हाला माहिती आहे काय, माझ्या मैत्रिणीचा नवरा म्हटलं मोठा नोकरीवर आहे म्हटलं, मग एवढा स्टँडर्ड आहे, शिकलेला आहे, तरी बी तिच्या बायकोला घेऊन गेला की तो चिखलदऱ्याले. मग तो का रिकामा आहे काय? तुम्हाला इंटरेस्ट नाही हे सांगा ना, बोरिंग आहे ना तुम्ही, काहीच इंटरेस्ट नाही आहे तुम्हाला.
अव पागल थुत्राची, तुला माहित आहे का 14 फेब्रुवारीला काय झालं होतं? तर 14 फेब्रुवारी मी हा काळा दिवस म्हणून साजरा करत असतो आणि तू मला व्हॅलेंटाईन डे बनवायला लावली त्या दिवशी. पागल वानाची, तुला माहित आहे त्या दिवशी आपले किती सैनिक मारले गेले होते? पुलवामा अटॅक त्या दिवशीच झाला होता, म्हणून मी तो दिवस कधीच साजरा करत नाही. आणि तू म्हणतो मला हॉटेलमध्ये जेवायला घेऊन चाला. मूर्ख.
ओ my, हो काय? मला नव्हतं माहीत. आपले आपले मिलिटरीचे जवान शहीद झाले होते काय? हो काय? मला खरंच माहीत नव्हतं हो. म्हणून म्हटलं मी. खरंच चुकलंच माया. भावपूर्ण श्रद्धांजली. आ जेवढे जवान शहीद झाले त्या सर्वांले भावपूर्ण श्रद्धांजली. खरंच मला खरंच माहीत नव्हतं.
त्यासाठी डोक्याची आवश्यकता असते, जनरल नॉलेजची. तुझ्यावर आहेच कुठं ते, तुझ्या डोकंच नाही आहे. नाही उठत चहा कर मला पटकन.
हो हो, बरं बरं, करतो, चहा करतो.